हो, कोणचं आहे?
हा, आकाशी.
वा वा, क्या बात है, क्या बात है.
मग काय? स्वर्गी सोन्या,
डोळे उघडून बघ की.
स्वर्गी सोन्याचा.
बर, येतंय की.
मग कोण कवी रे?
हा?
कवी कोण आहे?
कवी कुसुमाग्रज.
होय.
कुणाला व्हिडिओ?
कवी कुसुमाग्रज आहे म्हणती.
रेकॉर्ड रेकॉर्ड.
<laughs> ताईची ताईची आई शोभून दिसते हा तू.
बघ ना. हम्म.
हा,
अय कविता,
कसलं कसलं हे केलं काल घाबरवलं.
माझी सकाळी भरती ना.
आज उघडले डोळे बाबा, आज बोलती उघडून डोळे.
मग गोळ्या रात्री दिल्या नाहीत म्हणून.
हा दादा.
म्हणून अगदी बरोबर, नितीन तेच म्हणाला, काहीच नको द्यायला.
डोळे उघडा, बघा गाणं.
मी म्हणजे जाम घाबरलो बाबा. काय सुचना मला. बस की खाली खाली बसून की आरामात.
मग बसले की लगेच मग उठून जाते.
छान गाणं आहे.
इथं ह्याच्यावर बस ग, ह्याच्यावर.
तू म्हण की. म्हणा नाही काय होणार.
कुण्या काढलं रे माझं?
ते पॅड लावलाय.
भीतर काय मस्त आहे की नाही?
गाडी.
ताई आहे, ताई
नाही लावायचं
परसा
आहे माझ्या मागे.
अगं ह्याच्यावर बस, ह्याच्यावर बेडवर
शाळेत नाही गेल्या.
नाही इथे काढली.
बस.
सुट्टी आज.
मग इथनं उठता येईल ना.
झालं की आता?
बस.
बस.
ते पॉवर बँक आहे ना?
बंद करा. आणि मला पण दिले होते की,
हा,
आहे का नाही?
झोप झोप ठेवायची दारात माझ्या. आपल्या एवढे
जवळून घे,
दुसरं काय द्यावं?
आवाज यायचा
पैसे ठेवायचे जपून जपून.
तुझ्या समोर नको. गाणं लावलंय त्यांनी तुझ्या आवडीचं. गाणं कुठलंय? येतंय का ऐकायला?
कोणतं गाणं आहे आई म्हणते.
ते माझं नाही गाणं.
मग तुझं कोणतं आहे?
चल ग सखी.
चल ग सखी बाई.
एवढंच आहे, बाकीची बी आहेत की तुझी गाणी.
कोणाची आठवण येते का?
ताप यायला लागलाय.
ताप यायला लागलाय? नाही.
अगं ती मशीन लावली तुला गरम वाटतंय.
हा, ही शेकाय लावलंय. इथं शेकाय लावलंय.
तू पाठीला लावायला लावली ना मशीन, मग ती त्याच्यामुळं गरम वाटतंय तुला.
कमी करायचं का?
नको नको नको. छान वाटते, अंग शेकते. हं.
खावा तेवढं, दोनच घास राहिलेत आता.
तू वर वर ठेवते अगं.
अरे देवा,
<laughs>
उठली तरी काहीच ना, वरवर माझा हात रिकामाच आहे, डिश मधलंच आहे. बरं झालं का मी कशाला वरवर, माझ्या हातात तर काहीच नव्हतं. मग बरं आहे बाया.
करा बंद.
मी म्हणायचे गाणे म्हणायचे.
नंतर कोण बरं? सुजित, विजूताई. विजूताई नव्हती सारखी, पण मनीषाताई, मी.
मी सारखे गाणे म्हणायचे.
आणि मग अण्णांना तर काही यातलं कळतच नव्हतं, पण माहित होतं नाही.
अण्णा म्हणायचं काय बडबड करते.
मामा म्हणा.
हा, त्याला काय नाही, काय गाणंच पाहिजे.
मामा म्हणायला.
सारखं गाणी लाव. आमच्या ह्यांना म्हणायची गाणी लावावं.
हा.
हो.
अण्णा पण गाणे म्हणायचे की.
नाही त्यांना स्टोरी आवडायची.
कुठल्या?
पाणी फुटतंय का? हा, आणखी जग भरून माझं गरम पाण्याचं, गरम पाण्याने जगात
आणता येईल.
गरम.
काढ, वाकारी काढली तरी काढ.
कर बरं जरा.
वर कोमट पाणी कर ना थोडं, गुळणा करायला.
बोट घालून बघ बरं, पिऊ नको.
आंघोळी जग भरलेले आहेत सर्व. ते भांडं का नको कुठलं जग पाणी.
कशाला काय आणायचं?
राहू दे आता, झालंय.
अगं पिण्याचं पाणी ना गरम कर.
मला
होय.
थांबा.
वाढदिवसाचा बर्थडेचा पाठवला.
पी आता जरा गरम गरम कडक कडक पी, फुरका मार, ओढून घे.
बस जरा.
हा, छान छान.
गोळ्याचंच हे झालं होतं.
इफेक्ट
हा जबरदस्त झाला होता.
हम्म.
लय
पण तो तेवढा
डोस मोठा झाला.
स्ट्रॉंग स्ट्रॉंग आहे.
आवश्यक झाला असं झालं ना, ते बरं वाटलं ना मग.
जाऊ दे, त्याने आराम तर केला अख्खा दिवस.
आराम झाला, आराम झाला त्याने.
अरे पण बाकी सगळ्यांना कसं वाटलं, ती उठली नाही.
नाही नाही नाही, तसं वाटणारच ना गं ताई, डोळे हे होईल.
पिलाय का तोंडातला पिलाय का? पिया आधी.
पण यांना ठीक आहे ना, तिच्या मेंदूला आराम झाला.
गिळून घ्या. चालू द्या.
अजून थोडासा गोटभर आणू का? अजून एवढाच आणते की आता किती
पिक्चर बनवाय
नाही नाही नाही, ओव्हर होतं ओव्हर.
तीनच गोट झाले ती.
नाही, एक तेवढं राहिलेलं.
अगं अजून हे थोडासाच आहे.
ओव्हर होतंय, ओव्हर.
आता ती तुझा केलेला वाया जातोय ना ती.
मग
कोण कोणा चहा पित नाही आई, थोडासाच आणते, दोनच घोट हा आणते.
कोणतं नाही, ओव्हर आहे.
नाही होत हो, लगेच आले.
नाही होत तेवढा आधार काय होतोय. ओव्हर म्हणजे काय?
जास्त जास्त.
जास्त जास्त.
बघ, ओव्हर म्हणजे जास्त सांगितलं.
आणि हुकले म्हणजे
हुकले म्हणजे शरू,
गेलं कामात गेलं.
आणलं का? मी काय म्हणली, ते साधं आहे, सगळ्यांना तेच खाऊ दे का
हुकले म्हणजे शरू. श्रुती
आता नाही एवढ्यात सारखं मग आधी सारखी तोंडात होत ते.
मग? आणखी कशाला कसं होतं की आता उद्या शनिवार आहे ना, आज शनिवार, आज शुक्रवार आहे ना, उद्या शनिवार, रविवारी
तोंडा
एक वाट तिच्या हातात दे बरं बशी, बघू धरती
सकाळी
नाही आता संपवला तिने
का.
व्हेरी गुड
वरातला काय
पण धर दी, धरते.
मॉर्निंग बेटा, बोलो.
दर बरं बशी हातात तोंडापाशी मी जाते का बघ.
हा, तू सोड हात काढ.
नाही मी ती धरलंय नुसतं. हा
हा, हे बघ बरं जाते का.
हा,
मान घे थोडी खाली मान.
नाही, मी हे करून घेतले, एअरटेल मध्ये कन्व्हर्ट करून
कर व्यायाम तसा बशीचा. हा
बशीत चहाच नाही रे.
घेतलं मी. तुला नितीन करून दिला असतं, तुला
नसू दे.
इधर
पाहिजे असतं.
नाही, मला राजा
दिवलीच आहे ना.
हा, घे खाली.
भाऊ देतोय ना एअरटेल.
बाद झाला.
इथला
ती
इकडं पळसदेवला
बॉल दे की.
चहाचा टिपका बघती मग
एअरटेलची रेंज आहे.
मैं
ते पियाला तेवढा पाहिजे.
एअरटेल, जिओ.
एयरटेल वाला चलेगा तो कौन
हा जिओ चालतो ना, जिओ भाऊ करेल ना, जिओच
हा
हा, हे बॉल धर आणि याचा व्यायाम करून दाखव ते दोन्ही हाताने.
करत होता.
काम होगा, लेकिन
नाही, एकाच खिसा चांगला आहे.
त्यात यात आहे अवसान, ह्याच्यात अवसान.
असू दे, त्यांनीच कर. नाही, ह्याच्यात नाही, उलट आई ह्याच्यात अवसान आहे. ते ज्यांनी पहिल्यांदा पकडते ना ते अवसानाचा हात असतो.
बाबू किती करतोय व्हिडिओ?
ही सोड आणि ह्यानी धर.
हो
तो म्हटला.
ही सोड.
होय त्याचा आहे.
हा, आणि त्यांनी कर व्यायाम.
ही बाद झालाय.
ह्यो
हा, त्याला
कहाँ
झाला यो.
आता ह्याच्यातच धरती न्यूज आलाय म्हणती बात.
पे है ये?
म्हणून त्याच्यात धरायचं, अवसान नाही म्हणून धरायचं त्याच्यात असं आहे.
तिला त्याच्यात धरू दे की आई, त्याचा व्यायाम करू दे की तू कसं तिच्यात लागानी करते.
नाण्या आंघोळ करशील का नाण्या?
हा, काढा ही हात सोडा, त्या हातात धरा.
अभी क्या कर रहा है?
शिपा दे.
हा, करा त्याचा व्यायाम. हे ठेव खाली हात, ती खाली ठेव.
तुम मिस्त्री नहीं बना था कुछ, आदमी भी जाके
हा, त्याचा व्यायाम करा. ओके.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
अशी ताकद येते हळूहळू व्यायाम केल्यावर.
नाही, रोज करते मी. नितीनला विचार, माझ्या उशालाच असतो.
होय होय ना?
नुसताच हुशार असतोय. आम्ही तर कालच्या धरणं बघितलंच नाही, रोज म्हणती.
नाही
तबीयत ठीक नहीं तेरे मनोज?
आम्ही कधी आलोय?
काल लय काल लय जेवायला आलतो.
परवा दिवशी आलाय की सगळेजण.
काय लय जीवाला
हा परवा दिवशी आलोय, परवा दिवशी.
नाही.
काल लय जेवायला आलतो.
होय.
कशाने
संत्रा
थंडीचा
बाय ताप तरी होत का बाय? गार आहे की आज.
बाकी सब ठीक है? बच्चे कैसे?
जीव वाटत नव्हता.
हम्म.
काय आई काल सगळ्यांनी पळापळ
आज जेवण कर,
आंघोळ करते का?
केली तू.
आज जेवण करा.
होय,
नितीनला विचार.
नितीनला विचारते, आंघोळ करते ना?
नाही करत.
नाही कर. शॅम्पूने डोकं धुते आणि साबण लावते सगळ्या अंगाला, मग कंबर शेकून निघत, मग तेल लावून केस विंचरू.
कंबर शेकून निघल.
हा, गरम पाण्याने, आणि लगेच येऊन अंग पुसायचं.
लय थंडी वाजते मला.
हा, म्हणजे मग मला आंघोळ करायला नको नको, मी भिजल तुला घालताना.
तो कर, तो कर.
लय पटापटा घालते अशी आमच्या पमा हत्यावानी
हा हा
तेल लावून. हा
हा.
हा हा.
घालू ना, मग अंगच मोकळं होईल तुझं. ही दुखत ना ही
हम्म.
चालते का मग आंघोळीला?
नाही बाबा, तिथं नेऊन बसवायची, चालायचं नाही तो नाही म्हणते.
चालत नाही जात आहे.
चालत जाणार बाथरूम पर्यंत.
जाते धरून.
हा, धरलं की चालती की.
मीना, मीना धरती.
हा,
हम्म.
अजून
ताई धरती.
शरू धरती.
शरू धरती म्हणती.
बरं आहे का आता?
शरीर
अगं मावशीचं नाव
येते काय रोज येते नांदगाववरनं नाण्या?
हा हा हा.
नाही नाही, बरोबर आहे.
बसली बसली
तू आहे ना म्हणते ते बरोबर आहे.
पोहे का फाडते?
दोरा सोडते आंघोळ, म्हणजे मग मला आंघोळ करायची, स्वच्छ आंघोळ घालून तेल लावायचं का अगोदर अंगाला?
काय धरायला?
नग नग नग.
अगं लावू दे की कोमट थोडस, मालिश करू दे आणि मग आंघोळ करू.
मालिश. ते बटन बंद कर.
तेल ला.
इम्प्रुव्हमेंट.
अरे वा वा, आमच्या आई हाताने जेवायला लागली. छान.
2 दिवस तुझ्या आहे ना, तुम्ही येतो वर करते सगळं तसंच.
तसंच येते
आम्हाला चांगलं माहित झालेलं आहे टकाटक.
ती, नंतर कंटाळा करणार.
कंटाळा आम्ही पण सांगतो सांगतो सांगतो.
तिला सांगितलंय ना, तिला सांगितलंय का गप्पा मारायच्या, गडागडा बोलायचं.
प्या.
आता खाऊ दे की आधी.
आणि ते उचला ये नाही की घास पातळ असल्यामुळं लय चुरलंय बारीक, फार त्याचा रांगाच केलाय, तुकडाच
पातळ आहे.
तिने चुरलंय काय?
नाही. तिने चुरलं एक तिने हाताने.
तिने भाकरीचे तुकडे पण केले स्वतः, तुझी तिची तिने चुरले.
हम्म.
आलाय आलाय, ताकद आली आता हातात.
संगत झाली पाहिजे.
मग खाल्ल्याशिवाय कशी होईल?
झालं का आता? एक झालं की एक. आता संध्याकाळी ओवा देऊ की खायला आपण?
नाही नाही, आता असं खाल्ल्यावर होणार ना.
थोडं वरणाचं पाणी आणू का?
आता आज नाही, उद्या होईल.
नको ना?
आज संध्याकाळी देऊ तिला ओवा खायला आपण.
तेवढं खाऊन द्या आता भाकरी.
हा बडीशेप ओवा
लिक्विड नाही तर संडासाचं औषध.
आणायचं असतं का?
हा असतं ना, पोट साफ होण्याचं असतं. पण ते पण नाही, आता नॉर्मल नाही झालं तर.
ओवा काय रे, ओवा असेल का काय असं
नाही नाही, मला आठवतंय की खाल्लंय कोणी.
बडीशेप खाल्ली तरी चालतंय.
हम्म.
आता पायाची थोडी मालिश करू, म्हणजे अजून जरा पायाला बरं वाटेल.
नाही नाही नाही, खाल्लंय कोणी. हा, मग तेच
तर बसून राहा.
मालिश म्हणलं की थोडंसं ते तेल राहिलं नाही पाहिजे, म्हणजे घसराय नको पाय.
म्हणून तर हसलो. खाल्लंय कोणी.
नाही, मालिश त्याला नाही, हाताने नुसत्या चेपून असं.
मग ते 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 करते मी, ते करते मी. मला कसं वाटलं तसं नाही.
नाही तिला सण होत, दुखतं म्हणते मी, चोळलं तर म्हणली नको दाबू.
मग तसं असेल ना, तिचा तिला पाय हलवत बस म्हणा.
नाही नाही, पण मी करते ना, बघ तुला सांगते मी काही.
लय माझं नसतं, माझं जोरच कुणाला लागत, त्याला मी काय करू. सासूबाईने तर कधी पण मला आहे ना पाय उतरायला लावतात ना, पहिला आंघोळीला जाऊ नको म्हणतात.
आणि ती अशी गप्पा मारायची हळूहळू, तिला पाहिजे तशी.
माझ्या खांद्यावरनं पाय उतरायला लावतात ना, तेव्हा बसतात ग खाली, नाही बसता येत तरी. अहो म्हणलं आई, अहो मग.
तू काय पायाळू आहे होय?
आता हिला माहित असेल ना.
आणि मग त्यामुळं पहिला पाय आहे ना उतरवल्यावरच आहे ना मग लय तरा तरा चालतात, लय बरं वाटतं मग त्यांना.
हा, पण मी ऐकलं होतं हिच्याकडूनच हाय म्हणून पायावर, आहे का नाही? हो?
त्यामुळे मग तेवढं त्यांना आवडतं ना.
मान कशी हलवली आजीने.
असं माझ्या पण आता विसरले मी, माझ्या पण असेल लक्षात पण.
नाही नव्हतं माझ्या बी लक्षात ते आता म्हणलं.
तर मग आहे ना मी पाय आपण एखाद्याच्या शरीराला लावतो तर मग ते आपण नमस्कार असा करतो ना, नाही का. मग आहे ना मग मी असं असं करते त्यांच्या खांद्याला ना, तर ते माझा काय फुस लागतच नाही. तर म्हणतात अगं तुझा काही जोरच नाही लागत. म्हणलं मग बरं आहे का, आता पाय उतरला ते तेव्हा लागला जोर.
मग पाय काय असा काय खरडून उतरते का तेव्हा? असाच उतरायचा ना.
हा हा तसाच दाब देऊन. त्यांचं शरीर वेगळं आहे ना नवऱ्याचं सासूबाईचं.
त्यांनी बोकडाचे पाय खाल्ले ताई.
त्यांचं शरीर आहे ना मांसल आहे, मांसल.
हम्म.
हॉस
त्यामुळे ना त्यांच्या शरीरावर पाय आपण ठेवला की रुततो आत, आलं का लक्षात.
रग नाही लागत.
त्यामुळं त्यांना मग चांगलं वाटतं. मग काय एके दिवशी मग असं आई पड पालथं, मग काय जोरात भिंतीला धरून चांगलं पाय तुडवायचं. <laughs> मग ओ ओ हा बरं वाटतंय कर म्हणतात. पण ले ले वेळा पालथं पडून पाय
हम्म.
थांब थांब,
चेंबायला लागतं अंग.
करून घेवले माझ्याकडनं बऱ्याच वेळा.
हम्म.
एकच.
अजून आणायचं का प्यायला?
आता काय खायचं का दुसरं?
ऐक,
अंजीर नको.
हम्म.
फळ कुठलं?
बटाटा दिला का तोंडी लावला?
नाही ना.
नाही
होय.
आई भूक असेल तर खा अजून थोडं.
नाही नाही.
आज काय बटाटा नाही, उद्या बटाटा,
संपलंय म्हणून बंद नको करू.
उद्या उकडलेलं अंड.
अजून थोडीशी भाकरी चुरली असती तर.
नाही नाही.
मग काय दुसरं?
नो प्रॉब्लेम आई, नो प्रॉब्लेम आई, नो प्रॉब्लेम.
हातावर वर.
हा माया घालवती का आई?
हम्म.
आई
ए काय नाही घालवत तुझं, उगाच पाणी
नाही जात.
हे हाताने हातावर वतल्यावर जाती माया, भांड्याने नाही.
काय नाही.
नाही जात.
कसली माया आणि जाते.
हाताने कसं वतायचं?
बंद करा बाळा, बंद करा हे.
आपण एकामेकाच्या हातावर हाताने वतल्यावर.
मला आठवण झाली, बाईला लय भजी आवडायची. हा मग हिला बी, अनुला पण लय आवडते. आणि तिला माहित नाही बाई, ही तुसड आहे, हिला नाही माहिती. आणि पण हिला बी, इंदू मावशीला बी भजी लय आवडते.
नाही करत. हा.
हिला तर एक नंबर आहे भाज्याला. हिचं माहित नाही बाई, ही नाही एवढं कळत मला भाजीचं.
तर गिळ पटकन.
पण हा ती
मला उशीर झालाय, जायचं, गिळ लवकर.
तिथं होता की तांब्या.
मावशी जेवली नाही तर कसं ग, जेव की ग तू. असं खीर.
बरंच पालतं एवढं
दंतावर पाणी असतं.
तेवढंच केली.
अगं
अगं पाणी आणाय गेले.
आज तरी डोळे उघडून बघत होती, वेळ बसली, श्रीपाणी माझ्या केस विंचरले.
कानावर आला आमच्या बाया.
हा मग डोळे उघडतच नाही. मामीला सकाळीच फोन मध्ये मामीने मला फोन केला.
तिथं बस कोपऱ्यात.
काल तर दिवसभर उघडलेच नाही, आज तरी चांगली बसली, गप्पा बिप्पा मारल्या.
कुठं चैन पडते
म्हणून बघा बरं, आम्हाला पण काल माहिती झालं तसं.
पळत पळत गेली मामीकडे गेली आधी पहिल्यांदा. मामी म्हणलं असं असं आहे आपल्याला तर म्हणलं चल बाई तुम्ही चालला तर चला.
आई गं.
मला बी फोन आला काय
मला चल म्हणलं आपण
मला एकट्याला नाही जमत.
नाही नाही तुझा
चढाय बी येत नाही, उतराय बी येत नाही.
मी तर 1 वाजता घरात निघालेले, आता दवाखाना करून आता सोडून मग स्टँडवर आली, ह्यांना फोन केला, म्हणजे मी आली स्टँडवर. त्यांना
आणि भाऊ गेल्यापासून माझे बारामती भाऊ बरं जायचं, भाऊ बरं यायचं. आता नाही
भाऊ म्हणजे लय रत्नाची खाण होती अहो. लय प्रेमळ, मायाळू.
गाडी होती, मामा लगेच निघाले की दोघं तिघच म्हणल्यावर जागा आहे दुप्पट.
आत्याला घेतल्याशिवाय कधीच गेलो नाही, आहे का? पप्पा आत्याला लगेच चल.
जवळच होतं समोरासमोर, त्यामुळं प्रत्येक हा.
समोरच समोरच ग. एकीने दुखवले म्हणलं हिला कशाला काही करायचं.
नाही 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 तसं
उलट त्या लय त्याला कसं वाटत असेल, पण ते आपलं मावशीच्या नावाखाली घालवायचं.
आई, मामींनी भजी आणलाय, खा.
आम्ही दोघीच राहू गं बाया, तुम्ही दोघी अशा म्हणल्या. आम्ही दोघीच राहू का?
तसं नाही म्हणायचं.
ए तसं येड्यावानी नाही, उलट अगं.
आता एवढं खायचं, तेवढं तुमचं राहिलेलं ते सगळं खायचं खायचं तसं.
खा एवढं का?
त्यांना ताई जेवण केलं नाही फक्त एक
तुला चांगल्यापणे बघावं म्हणलं काय, परत कुणी बघतात हजार माणसं, काय उपयोग आहे का?
मावशी मावशी शांत शांत.
तेव्हा आली तेव्हा चांगली होती, दवाखान्यात आली तेव्हा.
काल ताई मला म्हणली चांगली चालती, मला फोन आलाय तिचा.
आम्ही दोघी जेवलो पोटभर दवाखान्यात.
म्हणलं अगं सगळं
त्या पडल्या ना
नाही नाही जरा बसायचं.
कसं काय ग, काय घसरलं?
पाय ग बाथरूमला गेलत्या पहाटे 4 वाजता.
अगं, आणू चांगलं आहे
आणि चप्पल काढायला जाऊन आल्या, चप्पल काढायला लागले, चपलेत का काय पाय
आणू चांगलं आहे अगं. किती जेवते जेवते किती?
जेवते का?
आणू किती जेवते, पोटभरून जेवते, दीड दीड चपाती.
तिनं चालेल तेवढं खाते ती. नाही नाही, डॉक्टरांनी सांगितलं तिला काय नाही त्रास वेगळा, पडल्यामुळे ती घाबरून तिने जेवण करायचं थांबवलं.
आधीच अगं तिला जेवणाचं आहे ना लहानपणापासून तसलीच आहे ती जेवणाच्या बाबतीत. बरं का?
काय करावं लागल असं आम्हाला.
जेवणाच्या बाबतीत लय
सगळे आले का ह्यांचं सगळे त्यांचं कुटुंब आहे का?
तिने कधी बका बका खाल्लं नाही काय.
तेच मी देणार होतो मी मामा तुम्हाला.
मावशी लावलाय नाही त्यांना ते जास्त
सरळ गेला. सरळ.
टर्न मारायचा.
लेफ्टला ती हा.
थोडा टर्न मारायचा.
लगेच मामींना पण घेऊन यायचं.
सरळ. हा, ते माहिती आहे.
आम्हाला दवाखान्यात किती जाऊ
दगड आहे तिथं. दगडाचं आहे. त्या दगडासमोर एक गेट आहे. गेट म्हणजे नुसतं मोकळी जागा आहे.
त्यांची पण लय दशा आहे.
आणि सांगायचं आपलं
सांगते, सासरचं आडनाव नाही घेत, भोसले म्हणते, भोसले.
आणि भरारी कशाला असती? भरारी.
आकाशी झेप गेरे पाखरा.
हा, हॅलो.
हा.
असं कसं?
स्वर्गी सोन्याचा पिंजरा.
बरोबर. मग पाखरं सोडलेत की तुम्ही कामाला सगळीकडे?
मग चांगल्यासाठी सोडले बाळा.
हा, चांगली कामं करायला.
हा.
गाणं म्हणून दाखव एक.
लय म्हणले आता.
एका तळ्यात होती म्हणा.
एका तळ्यात होती बदके पिळे सुरेख.
होते कुरूप वेडे.
क्या बात है आई, क्या बात है आई, ए क्या बात है आई, मस्त.
आणखी एक कुठलं ग तुझ्या आवडीचं?
नाही, असं तोंडाने ओढा. हा, व्हेरी गुड आई.
वाटीनं पा.
हा.
गरम आहे आई.
छानच असू दे.
हा, थांब थोडं कोमट होऊ दे, वाटीने पाच.
नाही, त्यांना नाही गरम लागत. नाही ना मामी?
नाही.
बर, ठीक.
किती ती वरून.
आणि ती दुसरं सकाळचं गाणं उठ मुला.
हा, तिला घशाला बरं वाटतंय हो, गरम.
वाटतंय म्हणून ती वाटी
ती जेवायला नको, पण चहा कर म्हणते, चहा दे.
आजी बोल.
नुसतं चहा.
आजी बोल.
दुसरी मनीषा.
बसू दे मम्मीला.
अजिबात शर्टावर पाडू नको, नितीन रागवेल.
नाही रागवत. हात लाव की खालून तू. एक हात लाव की टिपका पडून.
माझा हात असा आहे.
तसा हात लावून माझे टिपका नाही पडत.
क्या बात आहे आई, लय भारी ग. तुला आता आहे ना
ड्रेस घालायला मिळायला लागले बघ.
डॉक्टरांनी दिलेली तुला आता गोळीच चालणार नाही.
गोरपान बाळ झाला.
लक्ष्मीपूजन होतं त्या दिवशी आणि अमावस्या संपून आहे ना आता सुरू होणार होती.
डोळे उघड मग.
सगळं केलं आहे त्याचं.
मग डॉक्टरला काय म्हणली?
छान पण दिसते हे बघा.
हा, चूळ भरली. असं पाहिजे जरा, मग जरा बरं वाटतं लेकींना म्हणा, लेकांना, नातींना. ती मीना आल्यात त्यांना, त्यांना तर माहित नव्हतं काय झालं आईला अचानक, बसल्या तर होत्या बाहेर.
आता नितीन भाऊजी इकडून तिकडून जातात, पण तेव्हा काय म्हणलंच नाही.
असली केलंय बे.
साधी केलती अशी तुला.